नमस्कार मैत्रिणींनो, मी आज बनवणार आहे gilkyache bhaje. त्यासाठी इथं मी 2-4 गिलके घेतले. तर आता त्याच्या मी बारीक खापा करणार आहे. बघा आपण असं ना दोन्ही साईडना कापून घेणार आहे आणि अशा प्रकारच्या छोटे छोटे आपण काप करणार आहे भज्यांसाठी. बघा अशा प्रकारचे आपण काप करून घेतले, ते एकदम पातळ असे काप करायचे, बघू शकतात. बघा इथं बाऊल घेतले. आता मी 2-3 चमचे ना बेसन पीठ घेणार आहे, बघू शकता तुम्ही. बघा इथं 3 चमचे मी बेसन पीठ घेतले. आता त्याच्यामध्ये ना आपण थोडीशी हळद घालतोय आणि थोडंसं बघा आपण थोडं लाल तिखट घालतोय आणि थोडं चवीपुरतं मीठ घालतोय. बघा इथं ओवा घेतलाय मी थोडासा, तो असा हातावर चोळून टाकणार आहे मी. हे ना सगळं असं मिक्स करून घेऊया आपण. मी पीठ चाळून घेतलं होतं आधी, आता पाणी घालून थोडं थोडं असं आपण मळून घेणार आहे. जास्त घट्ट पण नाही करायचं आणि जास्त पातळ पण नाही करायचं. बघा अशा प्रकारचं आपण इतकं पातळ केले, जास्त घट्ट पण नाही ठेवायचं आणि सोडा वापरेल नाही आपण, बिना सोड्याचेच करणार आहे. बघा हे काप केलेले नाही, असे पिठामध्ये आपण टाकून घेणार आहे थोडे थोडे करून. बघा असे याच्यामध्ये पिठामध्ये कालून घ्यायचे. आणि बघा इथं असं इथं मी तेल गरम करायला ठेवले. बघा आपलं तेल तापले. आता आपण हे भजी असे सोडून घेतो एक एक करून. बघा असे एक एक करूनच टाकायचे, सगळे पण एक खटीने टाकायचे. बघा आता आपण पलटी मारून घेतोय. बघा अशा प्रकारचे झालेत. गॅस थोडा मध्यमच ठेवायचा. बघा असे उलटे पालटे करून हलवीत राहायचं थोडंसं. मधून ना गिलके शिजले पाहिजे, जरा स्लो गॅस करून ना असे हलवीतच राहायचे थोडेसे. बघा आपले भजे तयार झाले. आता आपण काढून घेतोय. सगळे पण आपण याच्यामध्ये जेवढे आपल्याला टाकायचे तेवढे सोडून घ्यायचे आणि असे काढून घ्यायचे पिठामध्ये. आणि एक एक करून आता आपण सगळे पण असे सोडतो.
बघा, अशाच प्रकारचे तळायचे. सोडा कधी टाकायचा नाही. सोडा टाकला का हे याच्यावरचं पीठ आहे ना अलग होतं आहे सगळं, पण तेल पितंय ते, त्यामुळे सोडा नाही वापरायचा. याला जास्त टाईम नाही लागत. अशाच प्रकारचे सगळे पण आपण आता बनवून घेणार आहे. बघा, अशा प्रकारचे आता आपण सगळे पण काढून घेणार आहे. बघा, आपले बनवून तयार आहे. एकदम मधून पण शिजल्या गेलेत असे बघू शकता तुम्ही, एकदम नरम असे झालेत. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.